नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. एकदा pregnancy कन्फर्म झाली की आनंदाबरोबरच अनेक उपदेशांचे आणि सूचनांचा भडीमार व्हायला लागतो आणि अर्थात काळजीपोटीच त्या सगळ्या सूचना असतात, पण त्यामुळे काय होतं, बाळाच्या आईला कन्फ्यूज व्हायला होतं की नक्की याच्यातला म्हणजे जे जे सांगतायत त्याच्यातलं काय करायचंय, काय खायचंय किंवा काय खायचं नाहीये. तर ढोबळमानाने काय खायचं नाहीये ते आपण नंतर बघूया, पण त्याच्यापेक्षा सुद्धा काय खायचं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर pregnancy कन्फर्म झाल्यानंतर आपल्याला बऱ्याच जणा जणींना काय होतं की मळमळ मळमळ वगैरे होते, मॉर्निंग सिकनेस ज्याला म्हणतात, तर तो त्रास होतो. वाईट फिलिंग असतं अगदी, ते असं वाटतं कधी एकदा हे सगळं संपतंय. पण एक लक्षात ठेवायचं की जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के महिलांमध्ये साधारण तीन महिन्यानंतर हा त्रास संपतो. क्वचित काही जणींना नंतर त्रास होतो, पण ऐंशी ते नव्वद टक्के ते जणींचा हा त्रास संपतो आणि त्याच्यामध्येच आपण आहोत हे आपण असं पॉझिटिव्हली लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळे हे जे तीन महिने आहेत तर ते त्या वेळेला काय आहार घ्यायचा तर ते मी तुम्हाला आता आधी सांगते. या वेळेला जरी आपल्याला जेवण जात नसेल तरी त्यावेळेला जास्तीत जास्त लिक्विड घ्यायचा प्रयत्न करायचा, म्हणजे मग पोट आपलं भरलेलं राहतं. तर त्या लिक्विड काय काय घ्यायचं ते पण मी तुम्हाला सांगते. पण आधी उठल्या उठल्या असं जुन्या काळी असं सांगायचे की अगदी सकाळी उठल्या उठल्या असा कोरडा भाकरीचा तुकडा किंवा कोरडा पोळीचा तुकडा खायचा, तर त्याच्यामुळे मॉर्निंग सिकनेसचा हा जो त्रास असतो तो कमी होतो. तर तुम्ही करून बघा. पण आता डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर सुद्धा गोळी वगैरे देतात आणि त्याच्याने हा बराचसा त्रास कमी होतो, निदान उलट्या तरी होत नाही. तर सकाळी उठल्या उठल्या आपल्याला काय करायचंय तर रात्री झोपताना आपल्याला एक चार पाच बदाम आणि मनुका भिजत घालायचे आणि त्या सकाळी उठल्यावर ज्या पाण्यात आपण भिजवतो त्या पाण्यासकट ते खायचंय. काय होतं प्रेग्नन्सीमध्ये आणि डिलिव्हरी नंतर म्हणजे pregnancy नंतर सुद्धा महत्त्वाचा जो काय प्रॉब्लेम बऱ्याच जणींना येतो तो म्हणजे एच बी कमी होण्याचा जो प्रॉब्लेम असतो तर तो येतो. तो येऊ नये ह्याची काळजी आपल्याला अगदी पहिल्या दिवसापासून घ्यायची आहे. मी जसं आधी म्हणलं तसं तीन महिने जरी आपण म्हणलं तरी सुद्धा पहिला एक महिना तरी आपल्याला काही कळलेलं नसतं. जेव्हा कळतं त्याच्यानंतर फक्त दोन महिने आपल्याला हा त्रास सहन करायचा, एवढं लक्षात ठेवायचं आणि तो त्रास नक्की नंतर कमी होतो. साधारण तीन महिने पूर्ण झाले की खायची इच्छा होते आणि मग खाई आपण खातो सुद्धा. पण आधी सुरुवातीला दोन महिन्यात जरी आपल्याला जेवण गेलं नाही तरी त्याचं टेन्शन घ्यायचं नाही की आता आपल्या बाळाची वाढ कशी होणार वगैरे, तर ती होत असते. त्याच्यासाठी जसं जमेल तसं एक एक तासाने दोन दोन तासाने आपल्याला जसं जमेल जे जमेल ते थोडं थोडं खात राहायचं, खायचा प्रयत्न करायचा आणि हे सगळं हेल्दी खायचा प्रयत्न करायचा. तर मी जसं आधी सांगितलं तसं बदाम आणि मनुका भिजत टाकायच्या, चार ते पाच बदाम आणि एक पाच सहा मनुका भिजत टाकायच्या. जर तुमचा कोठा हलका असेल तर मनुकांचं प्रमाण थोडंसं कमी घ्या. बदाम सोलून जर खाल्ले, भिजवून आणि सोलून खाल्ले तर ते पचायला हलके होतात असं म्हणतात, तर त्याच्यामुळे ते भिजवून खायचे. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भिजवून आपण जेव्हा कुठलाही पदार्थ खातो तेव्हा त्याच्या पोषण मूल्यांमध्ये वाढ होते, त्याच्यामुळे हे बदाम आणि मनुका भिजवूनच खायचे, शक्यतो कोरडे खाऊ नका. आता हे असं जरी असलं तरी काय होतं, सारखं सारखं तेच तेच खायचा कंटाळा येतो.
त्याच्यामुळे मी एक चार पाच पर्याय तुम्हाला अजून सांगणार आहे. तर एखाद्या दिवशी तुम्ही दोन सुके जे अंजीर असतात, दोन अंजीर रात्री भिजत घालायचे आणि सकाळी उठून ते खायचे. त्याच्याने सुद्धा एच बीचा जो एच बी आपलं वाढतं, त्याचा एच बीसाठी अंजिराचा सुद्धा फायदा होतो. त्यानंतर एक चमचा शेंगादाणे रात्री भिजत घालायचे आणि सकाळी गुळाबरोबर खायचे, ह्याच्याने सुद्धा एच बीमध्ये छान वाढ होते. असे बरेच पर्याय आपले आपणच निवडत जायचे आणि आपण त्याच्यामध्ये बदल करून आपल्याला कंटाळा येणार नाही असं आपण सकाळी उठल्या उठल्या काहीतरी खात राहायचं. त्याच्यानंतर अजून एक जो ऑप्शन आहे तो आहे पंचामृताचा. पंचामृताचं प्रमाण कसं घ्यायचं वगैरे त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तुम्हाला. आणि थोडंसं प्रमाण इकडे तिकडे जरी झालं तरी काही काळजी करायचं कारण नाही आहे, कारण मुळात हे जे पंचामृताचे जे पाच घटक असतात ते हेल्दी असतात. थोडंसं प्रमाण इकडे तिकडे झालं तर त्याच्याने काही तोटा वगैरे होत नाही. फक्त त्याच्यामध्ये जे आपण तूप वापरतो ते घरात शक्यतो कढवलेलं तूप असावं, तर ते पंचामृत सुद्धा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या घेऊ शकता. आता हे पंचामृत कसं घ्यायचं, तर आपल्याकडे जे चांदीची वाटी असेल किंवा चांदीचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये हे पंचामृत करून ठेवायचं, एक तास ठेवायचं आणि एक तासाने हे पंचामृत घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये औषधी गुण तयार होतात. पण त्याचबरोबर एक तासापेक्षा जास्त चांदीच्या भांड्यात ठेवायचं नाही, कारण जे दही आपण त्याच्यामध्ये घालतो तर त्या दह्यावर चांदीचा चुकीचा परिणाम सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे एक तास ठेवायचं आणि एक तासाने हे पंचामृत घ्यायचं. त्याच्यानंतर उडदाची डाळ असते ना, त्याच्यामध्ये सुद्धा प्रोटीन्स भरपूर असतात. तर एक अर्धा चमचा उडदाची डाळ जर रात्री भिजवली आणि सकाळी थोडंसं मीठ घालून, काळं मीठ किंवा साधं मीठ घालून घेतलं तर त्याच्याने सुद्धा चांगलं पोषण मिळतं. पण त्याचबरोबर आपला कोठा कसा आहे ते पण महत्त्वाचं आहे. हे सगळं पचलं पाहिजे. हे जे एच बीसाठी जे पदार्थ असतात ना, म्हणजे अंजीर असू दे, मनुका असू दे, खजूर असू दे, तर हे सगळे सारक असतात. त्याच्यामुळे आपलं जर पोट कोठा हलका असेल, पोट हलकं असेल तर त्याच्यामुळे कदाचित पोट बिघडू शकतं. असं जर झालं तर एक दोन दिवसाची गॅप घ्यायची, थोड्या दिवसांनी परत चालू करायचं, आपल्याला सवय होते त्याची. आत्ता जसं सांगितलं तसं अजून एक खजुराचा पण ऑप्शन आहे. तर सकाळी उठल्या उठल्या एक चार पाच खजूर स्वच्छ धुवायचे, त्याच्यामध्ये तूप घालायचं, कारण खजूर थोडासा उष्ण असतो, ती उष्णता कमी करण्यासाठी म्हणून त्याच्यामध्ये तूप घालून खजूर घ्यायचा. त्यानंतर बऱ्याच वेळेला हे जे मळमळ वगैरे असतं तर त्याच्यामध्ये पित्त वाढण्याचं एक कारण असतं. तर त्या ते पित्त कमी होण्यासाठी उठल्या उठल्या ज्यांना शक्य त्यांनी एक चमचा जर मोरावळा खाल्ला तर त्या मोरावळ्याने सुद्धा खूप छान फायदा होतो. एकतर मोरावळ्यामुळे आपल्याला पोषक घटक तर मिळतातच, म्हणजे आपल्याला माहिती आहे आवळा किती बहुगुणी आहे, आवळ्यामध्ये किती पोषक गुणधर्म आहे. त्याच्यामुळे तो जर सकाळी जर असा एक चमचा मोरावळा खाल्ला तर त्याचा फायदा तर आपल्याला मिळतो, शिवाय पित्त पण कमी होतं, मळमळ कमी होते. आणखीन एक पर्याय असा आहे, सकाळी उठल्या उठल्या एक चमचाभर गुलकंद खायचा आणि गुलकंद शक्यतो घरी केलेला असावा, म्हणजे त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह वगैरे नसतील. आणि गुलकंद करणं अगदी सोपं आहे. या सगळ्याच्या लिंक्स मी तुम्हाला देईन, तुम्हाला घरगुती कोणाकडनं करून घेता आला तर करून पण घ्या. त्याच्यानंतर तुम्ही असा एक चमचाभर गुलकंद ज्याच्यामध्ये खडी साखर आहे, बाहेर बाहेरून जेव्हा आपण गुलकंद आणतो तर त्याच्यामध्ये साखर असते, तर तो तेवढासा औषधी नसतो, पण आपण जेव्हा घरी करतो तो खडी साखर घालून करायचा, म्हणजे मग तो गुलकंद खूप औषधी होतो आणि त्याचे सगळे फायदे आपल्याला मिळतात, उष्णता कमी होते. आता एक लक्षात ठेवायचं, pregnancy मध्ये जास्तीत जास्त जे पदार्थ आहेत ते आपल्याला थंड गुणाचे खायचे. आता थंड गुणाचे पदार्थ तुम्ही नेटवर वगैरे बघू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळेलच. आणि मी पण सांगते, मी काही तज्ज्ञ नाही आहे याच्यातली, पण मला जे लॉजिकली पटतंय, मला जे अनुभव आहे त्याच्यावरून मी तुम्हाला हे सांगतेय. तर हे सकाळी सकाळी उठल्या उठल्या काय काय आपण खाऊ शकतो, काय पिऊ शकतो हे मी तुम्हाला सांगतेय. तर एक प्रोटीन पावडरचा पण व्हिडिओ मी तुम्हाला त्याची पण लिंक देईन. ती प्रोटीन पावडर जर तुम्ही करून ठेवली तर सकाळी उठल्या उठल्या दुधामध्ये आपण घालून ती घेऊ शकतो, म्हणजे छान पोषण होतं त्याच्यामुळे. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आपण करू शकतो. लाडू एक लाडू आणि त्याच्याबरोबर एक कपभर दूध एवढं जर तुम्ही घेतलं तर एका वेळेचं छान पोषण होतं, पोट भरलेलं राहतं. आता लाडू घेताना रव्याचे वगैरे नेहमीचे न घेता उडदाच्या पिठाचे किंवा तंबिटाचे लाडू वगैरे आपण करतो ते, कणकेचे लाडू असे घ्यायचे, म्हणजे त्याच्यामुळे पोट भरलेलं राहतं आपलं. म्हणजे जरी एखादा लाडू जरी आपण खाल्ला तर त्याच्यामुळे आपलं एक वेळचं पोषण होतं. तर मी जसं सांगितलं तसं त्याच्याबरोबर जे आपण दूध घेतो त्याच्यामध्ये शक्य असेल तर घरी केलेली प्रोटीन पावडर घाला. pregnancy मध्ये डॉक्टर शतावरी घेण्याचा सल्ला देतात. शतावरीची एक पावडर मिळते, त्याच्यामध्ये साखर असते, तर ती एखाद्या दिवशी प्रोटीन पावडर नाही आपण घातली दुधामध्ये तर एखाद्या दिवशी तुम्ही शतावरी घालून घ्या. खरं म्हणजे शतावरी रोज घ्यायला पाहिजे, पण कंटाळा येत असेल, त्याचा जर नॉशिया येत असेल तर एक दोन दिवसाची गॅप घ्यायची, परत शतावरी घ्यायची, परत प्रोटीन पावडर घालायची. असे वेगवेगळे पर्याय आपले आपणच करायचे, बदल करायचा, म्हणजे मग आपल्याला ह्या सगळ्याचा कंटाळा येत नाही. तर सकाळी उठल्या उठल्या मी जसं सांगितलं तसं हे हे सग हे हे सगळे पर्याय तुमच्याकडशी तुम्हाला मी दिलेले आहेत. ह्याच्यापैकी कुठलाही पर्याय तुम्ही निवडू शकता, अदलून बदलून पर्याय निवडू शकता. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जी जी मळमळ होते किंवा तुमचं जे विकनेस येतो तुम्हाला तर तो कमी व्हायला मदत होते. खजुराचे लाडू पण तुम्ही करून ठेवू शकता आणि खजुराचे लाडू करायला अगदी सोपे आहेत. खजुराच्या बिया काढायच्या, मिक्सरमध्ये घालायचा, त्याच्यामध्ये जे आवडतील ते ड्रायफ्रुट्स घालायचे, मिक्सर फिरवायचा, त्याच्यामध्ये तर साखर गूळ घालायची पण गरज पडत नाही आणि खूप छान पौष्टिक लाडू तयार होतात. तर हा लाडू सुद्धा सकाळी जर तुम्ही म्हणजे खजूर तुम्हाला खायचा नसेल तर हे असा एखादा लाडू आणि दूध घेतलं तरी सुद्धा चालेल. प्रत्येक वेळेला दुधात काही घालून घ्यायला पाहिजे असं नाही, कारण डॉक्टर प्रत्येक वेळेला सांगतात की दोन वेळा दूध घ्या. आणि एखादीला जर दूध आवडत नसेल तर तुम्ही एक आणखीन एक प्रयोग करून बघा की दुधामध्ये काहीच घालायचं नाही, प्लेन गार दूध, जसं आपण पाणी पितो तसं दूध प्यायचं. मी तसं पित होते, बघा तुम्ही करून बघा, म्हणजे मग त्याचा पण कंटाळा येत नाही, एक अजून एक बदल होतो. त्यानंतर ज्यांना कुणाला दूध आवडत नाही तर माझ्या डॉक्टरांनी मला त्यावेळेला असं सांगितलं होतं की जर दूध आवडत नसेल तर तुम्ही ताक पण पिऊ शकता, ताकाने सुद्धा त्याचे त्याचे तुम्हाला फायदे मिळू शकतात. ताक मात्र आंबट नसावं, घरी केलेलं असावं, गोड दह्याचं घुसळून केलेलं ताक असावं. तर ज्यांना दूध आवडत नाही त्यांनी ताक घेतलं तरी सुद्धा चालेल. तर हे सगळे पर्याय मी तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या काय खायचं किंवा काय प्यायचं ह्याचे मी दिलेले आहेत. आणखीन एक गोष्ट, गरम पाणी प्यायचं नाही. कुणाकुणाला गरम पाणी प्यायची जर सवय असेल उठल्या उठल्या अनुशापोटी किंवा उपाशीपोटी जे आपण म्हणतो ते, तर गरम पाणी मात्र पिऊ नका. गरम पाणी पिल्याने उष्णता वाढते. तर हे मी आता सकाळी उठल्या उठल्या काय खायचं ते मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर नाश्त्याला काय घ्यायचं, जेवणात तुम्ही काय काय घेऊ शकता, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल, हे जर पर्याय तुम्हाला अगदी सोपे सोपे वाटले असतील, तुम्हाला ते तुमच्या आहारात बदल करण्यासाठी तुम्हाला योग्य वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. योग्य व्यक्तींना शेअर करा म्हणजे त्यांना पण ती माहिती होईल. धन्यवाद.